व्हिक्टोरिया हाऊस इमारतीचा स्लॅब कोसळून झालेल्या दोघांच्या मृत्यू प्रकरणी जिंदाल स्टील कंपनीवर गुन्हा दाखल. बाळासाहेबांवर अंत्यसंस्कार करण्यात आलेल्या जागेवरून मुंबई महापालिका प्रशासनाची महापौर सुनील प्रभूंना नोटीस. एफडीआयच्या मुद्द्यावर आज संसदेत चर्चा. मायावती आणि मुलायम यांच्या निर्णयाकडे देशाचं लक्ष. नरेंद्र मोदींना अमेरिकेचा व्हिसा देऊ नका, अमेरिकेतल्या 27 खासदारांची शिफारस. गुजरात दंगलीतल्या बळींना न्याय न देऊ शकल्याचा ठपका. आता batmya विस्ताराने. मुंबईतील व्हिक्टोरिया हाऊस इमारतीचा स्लॅब कोसळून 2 जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी जिंदाल साऊथ वेस्ट स्टील कंपनीच्या व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच प्रकरणी TPCL या IT company विरोधातही नाम जोशी मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोन्ही कंपन्यांवर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अपघातात 8 जण जखमी झाले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर अंत्यसंस्कार करण्यात आलेल्या जागेवरून मुंबई महापालिका प्रशासनाने महापौर सुनील प्रभूंना नोटीस बजावली आहे. बाळासाहेबांच्या अंत्यसंस्कारासाठी शिवतीर्थावरील जागा एका दिवसासाठी मागितली होती. त्याचबरोबर ती जागा साफ करून देणार असल्याचं प्रभूंनी प्रशासनाला सांगितलं होतं. मात्र अद्याप तसं न झाल्याने मनपा प्रशासनाने महापौरांना नोटीस बजावली आहे. रिटेल क्षेत्रात एफडीआयच्या मुद्द्यावर संसदेत आज आणि उद्या चर्चा होणार असून त्यानंतर मतदान होणार आहे. लोकसभेत आज दुपारी 2 वाजल्यापासून नियम 184 अंतर्गत चर्चेला सुरुवात होईल, तर राज्यसभेत नियम 168 अंतर्गत चर्चा होणार आहे. बहुमताच्या जोरावर लोकसभेत एफडीआयला समर्थन मिळेल असं काँग्रेसला वाटतंय. मात्र राज्यसभेत अपेक्षित संख्याबळ काँग्रेसकडे नाहीये. एफडीआयच्या मुद्द्यावर राज्यसभेत होणाऱ्या मतदानात युपीए सरकारला बाहेरून पाठिंबा देणाऱ्या सपा आणि बसपाची महत्त्वाची भूमिका ठरणार आहे. गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना अमेरिकेचा व्हिसा देऊ नये अशी शिफारस काही खासदारांनी अमेरिकन सरकारला केली आहे. अमेरिकेतील 27 खासदारांनी परराष्ट्रमंत्री हिलरी क्लिंटन यांच्याकडे ही शिफारस केली आहे. 2002च्या गुजरात दंगलग्रस्तांना नरेंद्र मोदीच्या सरकारने न्याय न दिल्याचं या खासदारांचं म्हणणं आहे.